विदूषक, प्राणी, आगीचे खेळ, कसरत हे शब्द उच्चारल्यावर डोळ्यांसमोर काय येतं? circus. आपण शेवटची circus कधी पाहिली ते आपल्याला आठवत सुद्धा नाही. आपल्यापैकी अनेकांनी तर ती फक्त एखाद्या चित्रात किंवा व्हिडिओमध्ये पाहिली असेल. एकेकाळी circus हे जगभरातील लोकांसाठी प्रमुख मनोरंजनाचं साधन होतं. पण आता जगात हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या सर्कशी शिल्लक राहिल्यात आणि त्यांनी सुद्धा कसंबसं आपलं अस्तित्व टिकवून ठेवलंय. लोकांना खळखळून हसवणाऱ्या सर्कसवर स्वतः रडायची वेळ का आली, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानिसे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. circus हा शब्द मूळ सर्क्युलस या लॅटिन शब्दापासून तयार झालाय. सर्क्युलस म्हणजे गोलाकार आकाराचं किंवा रिंगण. सर्कसमध्ये जे खेळ दाखवले जातात त्यातील काही खेळ म्हणजे अश्वारोहण, तारेवरची कसरत, कोलांट्या उड्या यांसारखे काही खेळ प्राचीन काळापासून अस्तित्वात होते आणि ते खेळ रिंगणात खेळले जायचे. प्राचीन रोममध्ये हे खेळ मोठ्या प्रमाणावर खेळले जायचे. त्यात रथांच्या शर्यती हा मुख्य खेळ होता. प्राचीन रोमचा पाडाव झाल्यानंतर भटक्या कसरतपटूंनी, पशुशिक्षकांनी, जादूगारांनी गावोगावी भटकून हे खेळ सुरू ठेवले आणि त्यातूनच कुठेतरी आधुनिक circus हा कलाप्रकार आकार घेत होता. खरी आधुनिक circus जन्माला आली ती 18व्या शतकात. इंग्लिश अश्वारोहणपटू फिलिप ॲस्ट्रली यांनी ती सुरू केली आणि म्हणून तो आधुनिक सर्कसचा जनक म्हणून ओळखला जातो. सुरुवातीला ॲस्ट्री फक्त गोलाकार रिंगणात घोडे पळवण्याचे खेळ करत असे, पण नंतर त्याने कसरतींचे खेळ, दोरीवरचे खेळ असे अनेक कलाप्रकार त्यात समाविष्ट केले. 1872 मध्ये चार्ल्स डिबडीन या नाटककाराच्या मदतीने ॲस्ट्रलीने एक बहुरंगी, वैविध्यपूर्ण कसरती खेळ यांचा प्रयोग संघटित केला व त्याला the royal circus हे नाव दिले. तेव्हापासून हा मिश्र रंजन प्रकार circus या नावाने ओळखला जाऊ लागला. अगदी काही कालावधीतच हा प्रकार जगभर पसरला आणि लोकप्रिय सुद्धा झाला. ब्रिटिश काळात युरोपीय सर्कशी भारतात येत आणि आपल्याकडच्या प्रमुख शहरांमध्ये खेळ करून पैसे कमवत. त्यावेळी भारतीयांची स्वतःची एक circus असावी असा एक विचार एका marathi माणसाच्या मनात आला आणि त्यांनी भारतात पहिली circus काढली. त्या marathi माणसाचं नाव होतं विष्णुपंत छत्रे. विष्णुपंत छत्रे यांनी 1878 साली सांगलीत पहिली circus सुरू केली. ते स्वतः उत्कृष्ट अश्वशिक्षक असून घोड्यावरील कसरतींची अनेक कौशल्यपूर्ण कामे करीत असत. त्यांनी 1884 मध्ये विल्सन circus खरेदी करून अनेक युरोपीय कसरतपटूंना आपल्या सर्कशीत घेतले. त्यांनी आपल्या सर्कसला ग्रँड इंडियन circus हे नाव देऊन भारतभर आणि परदेशातही दौरे केले. छत्रे यांच्यापासून प्रेरणा घेऊन भारतात अनेक सर्कशी सुरू झाल्या. त्यात सदाशिव कार्लेकर यांची कार्लेकर ग्रँड circus, देवल बंधू यांची देवल circus, परशुराम माळू यांची परशुराम लायन circus, शेलार यांची शेलार्स रॉयल circus या सुरुवातीच्या काळातील काही नावाजलेल्या सर्कशी होत्या. देवल सर्कशीचे मालक बंडोपंत देवल हे त्या काळचे ख्यातनाम विदूषक म्हणून ओळखले जायचे. आजही best clown in Indian circus म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. परशुराम माळी यांची circus पाहून स्वतः लोकमान्य टिळकांनी त्यांना the lion of the circuses ही मानाची पदवी दिली होती. म्हणून त्यांची circus परशुराम लायन circus म्हणून ओळखली जाऊ लागली.
सांगलीतील तासगाव हे महाराष्ट्रातील सर्कशीचं प्रमुख केंद्र होतं. एकेकाळी तासगावात एकूण 15 सर्कशी असल्याचा उल्लेख आढळतो. या सर्कशी खूप चालत, लोकांचं मनोरंजन करत. सांगलीसोबतच संपूर्ण महाराष्ट्रात सर्कशी सुरू होत होत्या. महाराष्ट्रातून हळूहळू केरळकडे आणि देशाच्या इतर भागातही सर्कशी पसरल्या. या circus कलाकारांनी लोकांचं खूप मनोरंजन केलं. विविध साहसी खेळ दाखवून लोकांना थक्क केलं, जादूचे प्रयोग दाखवून लोकांना अचंबित केलं आणि विदूषकाची करामत दाखवून लोकांना पोट धरून हसायलाही लावलं. या सर्कशीचे तंबू लागले की लोक तिकीटं काढून सर्कशी पाहायला गर्दी करत. पण आता ना या सर्कशीचे तंबू कुठे दिसतात ना ते पाहण्यासाठी गर्दी करणारे लोक. याला मुख्य कारण ठरलं ते डिजिटल माध्यमांचा उदय. डिजिटल माध्यमं उदयाला आली आणि circus पाहणारा प्रेक्षक स्क्रीनकडे वळला. डिजिटल माध्यमांमुळे प्रेक्षक दुरावलाच, पण प्राण्यांच्या वापरावर बंदी आली आणि उरला सुरला प्रेक्षक वर्गही सर्कशीकडे पाठ फिरवू लागला. प्राण्यांचे खेळ पाहणं हा सर्कशीतला सर्वात आकर्षक भाग होता, पण एका प्रकारे तो प्राण्यांवर होणारा अन्याय होता. म्हणून अनेक प्राणी दयावादी संघटनांनी व प्राणी हक्करक्षक कार्यकर्त्यांनी त्याविरोधात आंदोलनं करून त्यावर बंधनं घातली आणि बंदीही आणली. प्राण्यांचा वापर बंद झाला आणि circus पाहायला येणारा प्रेक्षकही. प्रेक्षकांनी पाठ फिरवल्यापासून सर्कशीत कामं करणाऱ्या लोकांच्या पोटावर पाय आला. या व्यवसायापासून मिळणारं उत्पन्न घटलं. सर्कसचा प्रचंड लवाजमा पोसण्यासाठी येणारा अवाढव्य खर्च, circus एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेण्यासाठी लागणारा वाहतूक खर्च, अशा खर्चाच्या वाढत्या प्रमाणामुळे circus व्यवसाय तोट्यात येऊ लागला आणि परिणामी अनेक सर्कशी बंद सुद्धा झाल्या. फक्त भारतातच नाही तर जगभरातील अनेक देशात circus आणि त्यातील कलाकारांची हीच अवस्था आहे. रशिया, जर्मनी आणि चीन यांसारखे काही देश फक्त याला अपवाद आहेत. या देशांमध्ये वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर सर्कशीमध्ये केला जाऊन त्या जगवल्या जात आहेत. जर्मनीमध्ये 3D hologram तंत्रज्ञानाचा वापर करून आभासी प्राणी सर्कशीमध्ये दाखवण्याचा प्रयोग केला गेला होता आणि तो प्रचंड गाजला सुद्धा होता. आपल्याकडेही circus टिकवून ठेवायची असेल तर असे प्रयोग होणं खूप गरजेचं आहे. नाहीतर circus हा प्रकार इतिहास जमा होईल आणि पुढच्या पिढीला तो फक्त चित्रात किंवा व्हिडिओमध्येच पाहायला मिळेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला फॉलो करा.